मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घाटकोपर असल्फा भागातील हनुमान टेकडी येथे दरडग्रस्त भागाची पाहणी केली. दरड कोसळू नये यासाठी मुंबई पुणे महामार्गावर ज्याप्रमाणे संरक्षण जाळी बसवण्यात आली आहे, अगदी त्याचप्रमाणे परदेशी तंत्रज्ञानाचा वापर करत दरडग्रस्त भागामध्ये अशा प्रकारच्या जाळ्या लावण्यात येणार आहेत. ज्या वायर लावण्यात आलेल्या आहेत त्या स्वित्झर्लंड या ठिकाणाहून आयात करण्यात आलेल्या आहेत. या दौऱ्यात मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, स्थानिक आमदार दिलीप लांडे आणि माजी नगरसेवक किरण लांडगे देखील उपस्थित होते.
की जे आपल्या लँडस्लाईड प्रोन एरिया जो आहे, जिथे जिथे दरडी कोसळू शकतात त्या भागाचा सर्वे करा आणि तिथे आपण सेफ्टी नेट लावलं पाहिजे. आता हे जे आता आपण इथे हनुमान नगर आहे, हनुमान टेकडी असल्फा, इथं हे पायोनियर या कंपनीने काम चालू केलेलं आहे आणि इथे आता जवळपास काम पूर्ण होत आहे आणि ही अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं हे काम आहे. जसं मुंबई पुणे या एक्सप्रेसवर आपण लँडस्लाईड होत होती त्यावेळेस हे काम केलं होतं आणि आज आपण पाहतोय की याचे जे काही वायर्स आहेत ते स्वित्झर्लंड स्विझ तिकडचे हे आहेत, मेड आहे, मग बोल्टिंग आहे ती. तर त्यामुळे हे सगळं जे आता इथंच मागच्या वेळेस दोन हजार एक साली लँडस्लाईड झालं होतं आणि बहात्तर लोकांचा मृत्यू झाला. अशा अति धोकादायक मुंबईमध्ये एकतीस साईड आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दरडी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते ते या सगळ्या सेफ्टी नेटमुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल.
Audio Jungle.